मनोज जरांगे यांच्या विरोधामध्ये मराठा समाजातूनच तीव्र प्रतिक्रिया उमटू लागलेल्या आहेत. मुंबईतील आंदोलन हे अपयशी ठरल्याचा मराठा नेत्यांनी टिप्पणी केलेली आहे. मराठा आरक्षणाचा जीआर म्हणजे तुमच्या तोंडाला पुसलेली पानं आहेत असं मराठा नेते बी.जी. कोळसे पाटील यांनी म्हटले. जरांगेंवर टीका केली आहे. तर समाजातून विरोध सुरू झाल्यानं जरांगे खवळले, तुम्ही समाजासाठी काय केलं असा सवाल जरांगेंनी मराठा विरोधकांना उपस्थित केलाय.
यार म्हणजे तुमच्या तोंडाला पुसलेली पानं आहेत. जिसकी जितनी संख्या भारी उसकी सत्ता में भागीदारी, हाच नियम लावला पाहिजे. आम्ही सगळे देशाचे मालक आहोत. हे देणारे कोण आहे? आमचे नोकर आहेत की या एवढ्या मोठ्या आंदोलनातून आपल्याला मिळालं काय? जरांगे पाटलांचा विचाराचा त्याग मोठा आहे, पण त्यांना आम्ही रडून सांगितलं होतं फोन करून की तुम्ही हे बरोबर करत नाही, मराठ्यांचं अतोनात नुकसान होणार आहे, तुझ्या पण तब्येतीचं नुकसान होणार आहे. या जीआरचा सगळा मजकूर जर बघितला तर तुम्हाला तलाट्यापासून ग्रामपंचायत अधिकारी, कृषी सहाय्यक अधिकारी, जे जे ज्यांची ज्यांची तुम्हाला तोंड बघायला नको त्या सगळ्यांकडे जावं लागणार आहे. आणि याच्यातून शेवटी कोर्ट आहे. हे जे तुम्हाला कबूल केलंय आज, हे कुठल्याही कायदेशीर कसोटीवर बसणारं नाही. आणि त्यामुळं हा जीआर बघून मी तर हतबल झालो.
ओले ओले खाणे कळलं ना मराठ्याला? म्हणून हे फालतू जे चार दोन आहेत ना अभ्यासक, यांचं डोकंच बिचळलंय. हे काय करतंय नेमकं? दोन्ही गॅजेट घेतल्यामुळे पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा ह्यो सगळ्यात मोठा भूभाग आहे क्षेत्रफळानं, लोकसंख्येनं आणि मराठ्यांच्या संख्येनं. मला सांगा, मराठवाडा आरक्षणात गेल्यावर आणि पश्चिम महाराष्ट्र आरक्षणात गेल्यावर खाली काय घंटी राहिली? झालं ना सर सकट.